नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आजच्या व्हिडिओमध्ये.
स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या आजच्या व्हिडिओच्या माझ्या पार्टमध्ये मित्रांनो.
व्लॉगमध्ये आणि 2025च्या शेवटच्या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला जे काय असेल ते डेली जसं डे इन लाईफ दाखवलेलं तसंच आज सगळं नॉर्मल असणार आहे, पण या आजच्या व्लॉगमध्ये तिघांचं कंबाईन म्हणजे मम्मीचं, पप्पांचं आणि माझं असणार आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी, प्रथमेश आणि इंजिनियर साहेब या तिघांचा एकत्रित मिळून खूप छान असा तुम्हाला ब्लॉग पाहायला मिळणार आहे.
त्यामुळे बनून राहा या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत. चला सुरू करूया आपली the family tour.
चला तर सुरू करूया आपली the family tour.
चला सुरू करूया आपली the family tour. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या आजच्या व्हिडिओच्या माझ्या पार्टमध्ये मित्रांनो. सकाळ झालेले आहेत, सकाळचे बघा इथे दिसत आहेत तुम्हाला 7 वाजून 11 मिनटं झालेले आहेत आणि मी निघालेलो आहे जिमला. माझ्या शेड्यूलचा हा पार्ट आहे की आता एक 5-6 महिने झालं खूप चांगलं शरीरावर ध्यान दिलेलं आहे आणि रोज सकाळी जिमला जातोय. चला तर माझा आजचा शेड्यूल मी तुम्हाला ह्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे.
चला तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे माझी सुंदर अशी छान अशी टेरेस गार्डन आहे आणि खूप भारी असं सजवलेली आहे. आणि तुम्हाला एक अजून एक विशेष दाखवतो की घरटं बघा इथं चिमणीनं बांधलं आणि त्या घरट्यात तिची दोन छोटी छोटी मस्त अशी सुंदर पिल्ली झालेली आहेत आणि खूप भारी आम्हाला पाहायला मिळतं. रोज ती चिमण्यांना भरवत असते. तर ह्या बागेमध्ये ख्रिसमससुद्धा साजरा झाला आहे बघा मित्रांनो. आमच्या लहान मुलांनी किती सुंदर असं ख्रिसमसला सजवलं आहे. तर छान अशी सुंदर बाग. आणि आता मी बघा इथं फुलं काढलेत, 8 वाजलेत ऑलमोस्ट आणि आता फुलं काढून मी आता खाली देवपूजा करायला जाणार आहे. चला तर मित्रांनो, देवपूजा करून घेतो.
चला मित्रांनो, बघा 8 वाजलेत सकाळचे आणि कॉलेज 8ला असते आणि मी अजून 8 वाजता घरापाशीच आहे बघा. तिथं अजून घरातनं बाहेर पडायचं आहे, आवरलं जायचं आहे कॉलेजला, गाडी रेडी आहे बघा. लेट झालाय खूप, चला जाऊया कॉलेजमध्ये आणि कॉलेजपाशी जाऊन तुम्हाला भेटतो.
मित्रांनो 8 वाजलेत आणि तुमचा हे छोटा ब्लॉगर, हे छोटा ब्लॉगर इकडे बघ, हो का, गुड मॉर्निंग म्हण सगळ्यासनी. सगळ्यात मोठा टास्क मित्रांनो, हो का, गुड मॉर्निंग म्हण की लवकर.
Good morning.
हां, गुड मॉर्निंग झालेलं मित्रांनो. चला ज्ञानेश्वरीला उठवलेलं आहे.
तर मित्रांनो फायनली कॉलेजमध्ये पोहोचलो बघा आणि माझ्यासाठी दानशूबाई थांबलेला, लय वेळ झालाय, पण कसं आहे मित्र असा पाहिजे बघा. आमचं कॉलेज दाखवतो तुम्हाला, हे बघा केवढं मोठं आहे. ही तुम्ही म्हणशील ही कॉलेज आहे काय? नो, ही कॉलेजची लायब्ररी आहे आमच्या फक्त. आता तुम्ही म्हणशील ही आहे काय? ही पण नाही, ही आहे काय ती डिग्रीच आहे ना, MBA आणि BTech डिपार्टमेंटचं आहे बघा. आणि त्याच्या पुढे ती बिल्डिंग दिसत्या ती आमची आहे बघा. जातो झाला मित्रांनो लेक्चरला, लय वेळ झाला. किती वेळ झाला त्यांचं? 10 मिनटं, 10 मिनटं लेट झालाय, 15 मिनटं लेट झालाय. मज्जा होणार आहे, दाखवतो चला तुम्हाला.
चला, वर्कआउट कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. एक अराउंड 2-2.5 तास जिममध्ये जातो. खरं म्हणतात ना की जो दिवस चांगल्या प्रकारे सुरू होतो तो चांगलाच जातो. आणि सकाळी सकाळी उठल्यानंतर व्यायाम करणं खूप महत्त्वाचं आहे. रुटीननुसार आत्ता मी चिकन आणायला जातो. खरं आज मंगळवार आहे, माझा उपवास असतो, त्यामुळे आज नो चिकन नो अंडी. जे काय असेल ते घरचं खायचं आज. चला बघूया. मित्रांनो, आंघोळ वगैरे झालेली आहे जिममधून आल्यानंतर आपली, आणि आता थोडंसं आपलं सप्लिमेंट घ्यायची गरज आहे. बॉडीला रिकव्हरी करायची आहे आणि सप्लिमेंट म्हणून आपण आता हे बायोझाईम वे प्रोटीन जे असतं मसल ब्लेजचं ते घेणार आहे. प्रोटीन का घेतोय, कसं घेतोय, कशासाठी घेतोय, थोडंसं टेक्निकल आहे. खरं गरजेचं असतं बॉडीसाठी, रिकव्हरीसाठी. प्रोटीन जर नॅचरल सोर्समधून मिळत नसेल आपल्याला तर अशा पावडरच्या स्वरूपात घ्यावं लागतं. अगेन ही प्रोसिजर वेट लॉसची, माझी फॅट लॉसची जर तुम्हाला इंटरेस्ट असेल कशी करायची आहे तर कमेंटमध्ये तसं विचारा, मी तो एक सेपरेट व्हिडिओ करतो. तर बघा, आता आपण एक स्कूप व्हे प्रोटीन घेणार आहे आणि त्याच्याबरोबर आपण अश्वगंधाची टॅबलेट घेणार आहे. आता हे आयुर्वेदिक आहे, याला विरोध करण्याची काही हे नाही. 1000 mg याच्यामधून आपल्याला काय मिळणार आहे, अश्वगंधा मिळणार आहे. रिकव्हरीसाठी गरजेचं आहे. आजचं शेड्यूल फूडचं काय आहे हे सगळं फूड दाखवणार आहे. आता काय करतो, प्रोटीन घेतो, भेटूया थोड्या वेळात. काय करायलेस?
तर आज इंजिनियर साहेबांचा मंगळवार आहे, शाबू करायला बघा आणि आमची अहो मदत करायला मला.
कोण करत असतंय मोस्ट ऑफ the time?
तुम्हीच करत असताय, खरोखर करत असतात.
हां
मित्रांनो, सकाळी तुम्हाला दाखवलं आणि प्रॅक्टिकल लेक्चर वगैरे सगळे केले आणि 12 वाजले आता आमचा ब्रेक झाला आहे बघा. कंटिन्यू मागचे 4 तास होय, 2 प्रॅक्टिकल आणि 2 लेक्चर झालीत आमची. आणि तुम्हाला मी दाखवतो, आम्ही कॉलेजच्या वरच्या मजल्याला आलोय. हे बघा कसं आहे कॉलेज आमचं, हे बघा मस्त असं कॉलेज आहे आमचं. आणि जायचं आता 12 वाजलेत, भुका लागलेत. आता 2 दिवस झालं तसं रेग्युलर कॉलेज सुरू झालं होऊन. डबा घ्यायचा आहे, डबा घेऊन जेवायला जायचं आता आपल्याला कुठं, कॅन्टीनला. कॅन्टीनला म्हणजे बघा आमचं वर्ग इथं भरतात, इथनं परत खाली जाऊन तिकडं जेवायला जातोय बघा आम्ही. मग मज्जा आहे. चला जाऊया जेवाय, बघा काय काय दिलंय मम्मीनं आज. मम्मीचा पण तुम्ही बघत असणार आहे बहुतेक ह्यातच. बघा मम्मीनं डब्यात काय दिलंय दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघा, हे जी बीन्सची भाजी आणि चपाती दिल्या बघा मस्तपैकी. आता खाऊन घेतो. हे आमचं कॅन्टीन आहे बघा.
या कॅन्टीन आहे आणि तांब बसलो, जेवून घेतो आणि जेवून झालं भेटूया. चला
मित्रांनो, फराळ करून झालेला आहे आपला. आणि आजचं शेड्यूल काम तर खूप आहे मित्रांनो. मंगळवार आहे, लाईटसुद्धा जाते इथं आमच्या इथं मंगळवारी. खरं सगळ्यात महत्त्वाचं काम आज आहे की मामी जे आहेत आपल्या वाघवाडीच्या, तर त्यांना कराडला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. त्यांचं थोडंसं पोटाचं दुखतंय. मागं आणि एकदा आम्ही दाखवून आलेलो, खरं ते सुद्धा दाखवायचं आहे. तर हा आहे आपला लुक आजचा. थोडंसं कपडे ढगळी दिसत आहेत, तर हे झालेल्या वेट लॉसमुळं, फॅट लॉसमुळं आहे. त्यामुळं कपडे काही लगेच नवीन घ्यायची नाहीत, कारण अजून आपल्याला थोडीशी तब्येत टोन करायची आहे. खरं ठीक आहे, कपडे मोठी झालेत, चांगलं आहे, कारण आपण तब्येत बारीक केलेली आहे. चला जाऊया. वाजलेत बघा किती, अराउंड एक कराडला जायला आपल्याला इथून किती एक पाऊण तास लागतो. इथनं खरं वाघवाडीला जायला एक 15-20 मिनटं लागणार आहे. जाता जाता आपल्याला ज्ञानेश्वरीला शाळेत सोडायचं आहे. चला
चला मित्रांनो, जेवून झालंय आणि आता आणि कंटिन्यू 3 वाजेपर्यंत लेक्चर काय एक ऑफ आहे, एक ऑफ आहे ना जास्त, एकलाच बहुतेक ऑफ आहे, नक्की माहीत नाही आम्हाला अजून, पण जाऊया आता कंटिन्यू. आणि लेक्चर आहे, लेक्चर झाल्यावर भेटू आता.
चला तर मित्रांनो, सगळं खालचं आवरलेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. इंजिनियर साहेब बाहेर गेलेले आहेत, ते तुम्हाला पाहायला मिळेलच कुठे गेल्या. तर आता खरं तर 1:30 वाजलाय आणि शाळेत आता मुलांचं गॅदरिंग आहे 1-2 तारखेला, त्याचं सगळी तयारी सुरू आहे. शाळेत गेले होते, ड्रेपरीची वगैरे चौकशी करायला गेले होते, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट आता दाखवते. तर इथं माझं आता काम चाललंय, 12 वाजल्यापासून खरं तर कंटिन्यू काम सुरू आहे बघा, पाहू शकता तुम्ही इथं. आणि असंच छान असं काम आता करायचं, 5 वाजेपर्यंत टायमिंग असतं, तिथंपर्यंत मी काम करते आणि त्यानंतर वर्कआउट थोडा करते. चल तर आता काम करून घेते.
चला मित्रांनो, कॉलेज सुटलंय आणि 3 वाजल्यात आणि आता जायचंय घरी. आमचं नॉर्मल रेग्युलर टाइम म्हणजे तसं सकाळी 8 ते 3 वाजेपर्यंत असतं कॉलेज. आणि बघा इथं बघा उसाच्या गाड्या निघाल्यात सगळ्या. आमच्या ते कॉलेजच्या तिकडं कारखाना आहे आणि उसाच्या गाड्या कंटिन्यू जातात. आता जायचं आहे घरी, घरी जाऊन बघूया काय काय आहे आणि काय काय चाललंय. चला मित्रांनो, घरी आलतो आणि घरी येऊन आवरलं वगैरे आणि 4 वाजायला आणि चाललोय आता वर्कआउटला. आणि इथं बघा कोण बसलंय, हे बघा मम्मी बसल्या काम कर, मम्मी बसल्या आणि पप्पा बाहेर गेलेत, पप्पा काय तर कराडला गेलेत आणि जायचं आता चाललोय वर्कआउटला. आणि बघा मम्मी एकटी आहे घरात निवांत. आता बघा टीव्ही लावून हे धुळा
ए खरं काय काम करायला, मी पप्पांचं काम करायला.
पप्पांचं काम करायला काय तर ड्रेसचं चाललंय बघा. चला येऊ का?
हा चल.
चला मित्रांनो, आता जायचं आहे वर्कआउटला. एक तासभर तरी आपला आता तिथं जाईल, बघूया कसं कसं होतंय. चला भेटतो थोड्या वेळात. मित्रांनो बघा वर्कआउट झालता आणि 5:30 वाजायला जाता तर कोण भेटले बघा, ही कोण बसले बघा उंदरीन माग माझ्या गाडीवर.
मी उंदीर नाहीये, मी प्रिन्सेस.
ही कोण तर असं प्रिन्सेस बघा, उंदरीन आहे आमची. आणि हिला जाता जाता घेतलंय बघा शाळेतनं. काय केलं आज?
डान्स केला.
डान्स केला? काय गॅदरिंग चालू आहे इकडे बघू.
होय.
म्हातारी बघा, या म्हातारीला घेतलंय बघा जाता जाता, शाळा सुटलेली तिची. आता चाललोय घरी, घरी जाऊन बघा आता पप्पा पण आले असतील. चला घरी जाऊन भेटतो.
चला मित्रांनो, बघा गुंडी आलेत म्हणजे 5 वाजलेत आणि मी काय व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो. ओ काय गुंड्या निघाल्या. ए गुंड्या काय रे, काय आहे, कसली?
ही बघा काच, म्हणजे ती दिसते का नाही ती काच स्टिकर आहे मित्रांनो, स्टिकर आहे ते काच.
हां ती आहे. बरं चालतंय. मामी बरोबर गेलो कराडला, तिथं 12ला पोचलो आणि सांगितलं की 3ला OPD सुरू होणार आहे. त्यामुळं डीमार्टला गेलो, डीमार्टला थोडीशी खरेदी केली, आल्यावर तुम्हाला दाखवतो. खरं आलोय जस्ट आत्ता. अरे हिला काय झालं? अगं मी आणि मामी गेलेलो वाघवाडीच्या. वाजलेले आहेत किती दिसतंय का, 5 वाजून 34. एक 10 मिनटं फक्त फ्रेश झालो आणि वॉकिंगला निघालो. डेली आपलं 12,000 स्टेप्सचं टार्गेट आहे, ते कंप्लीट करायचं आहे. चला दाखवतो तुम्हाला ट्रॅक आमचा इस्लामपूरचा, ईश्वरपूरचा. चला मित्रांनो, ट्रॅकवर आलेलो आहे आपण. घरापासून एक 10 मिनटं चालत आलं की आपण ट्रॅकवर पोहोचतोय. तर ट्रॅक बघा आमचा इस्लामपूरचा कसा आहे मित्रांनो. मातीचा ट्रॅक आहे, खरं खूप छान मेंटेन करतात. राजाराम बापू साखर कारखाना, तर यांच्या अखत्यारीत हा ट्रॅक येतो. इस्लामपूर हे स्पर्धा परीक्षांचं केंद्र झालं आहे, त्यामुळे तुम्हाला इथं खूप सारे विद्यार्थी दिसतील की जे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून इथं इस्लामपुरात स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी आलेले असतात. माझं विचाराल तर मला इथे एक 8-1 हजार पावलं माझी कव्हर करायची आहेत. दिवसाचे जे 12,000चं टार्गेट आहे तर त्यातले 4,000 इकडे तिकडे चालून कव्हर होतात, राहिलेले 8,000 इथं आपण कव्हर करतो. हा जो शेवटचा ट्रॅक आहे बघा, हे म्हणजे असे ट्रॅक असतात ना तिथनं, तर या शेवटच्या ट्रॅकवर आपण एक 4 ते 5 राऊंड काढतो आणि मग घरी जातो. घरी जाताना सुद्धा आपण फिरून जातो लांबनं, जेणेकरून 8,000 पावलं आपली कंप्लीट होतील. एक अराऊंड पाऊण तास ते तासभर आपल्याला इथं चालायचं आहे आणि घरी जायचं आहे. खरं वातावरण इथं खूप पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे छान वाटतं. तुमच्यासुद्धा गावी शहरी असा ट्रॅक आहे का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो चालून घराजवळ आलेलो आहे. टायमिंग बघा, एक अराऊंड किती 5:34ला आपण सुरू केलेलं ना, 6:36 झालं, एक तासाच्या आसपास झालं. आणि स्टेप्स जर बघितल्या तर 15,000च्या आसपास स्टेप्स झालेत. म्हणजे अराऊंड जसं तुम्हाला म्हटलं की 7,500-8,000च्या आसपास स्टेप्सचं आपलं टार्गेट होतं, कंप्लीट झालं. दिवसभरातलं 12,000 स्टेप्सचं टार्गेटसुद्धा कंप्लीट झालं. एक 2,000 स्टेप्स आपण काय समजू की इकडं तिकडं झाले असतील, कमी जास्त झाले असतील, तरी जरी म्हटलं तरी 13,000च्या आसपास आपल्या स्टेप्स झाल्या. संध्याकाळी झोपेपर्यंत आणि एक 500च्या आसपास स्टेप्स आपले वाढतात. चला घरी आलो आहे, उपास आहे. संजनानं काय केलं आहे आज उपास सोडायला बघूया.
चला तर मित्रांनो, मंगळवार आहे आणि मंगळवारी खूप स्पेशल असं मेनू बनवला जातं, कारण इंजिनियर साहेबांचा
वाढदिवस. हा वाढदिवस.
वाढदिवस नाही, उपवास असतो, त्यामुळं आज बघा स्पेशल अख्खा मसुरा करायचा ठरलेला आहे आणि मस्तपैकी तयारी झाली. अख्खा मसुरा व्हायला आहे. अख्खा मसुराची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोडेड आहे, कधीही एनी टाईम बघा आणि बनवा, खूप मस्त आणि खूप भारी बनतो. बनवून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा. तर इकडे जिरा राईस बनवायला लागलोय बघा आणि चपाती, असा मेनू चाललाय आणि खूप सारी गडबड चालल्या. चला मित्रांनो, भेटूया मसुरा झाल्यानंतर.
चला, आवरलंय, फ्रेश झालोय मित्रांनो. जेवायचं आहे, मसुरा करत आहे संजना आपल्यासाठी. खरं वर येऊन बसलोय. असं कायम होतं बघा की आपण कुठं तर बाहेर जातो आणि कामात बरोबर पाठीमागं गोळतो. आपल्या आज काम तर काय आपलं झालं नाही. खरं एक सर्वर आपला बघा ॲप्लिकेशनचा, आता हे आपलं ॲप्लिकेशन आहे Indian phone converter web app plus Android application आहे आपलं. तर त्याचं सर्वरनं कसं घोळ केलं आहे बघा. ॲक्च्युली डाऊनच आहे सर्वर, इथं वर दिसत असेल तुम्हाला लोडिंग कंटिन्युअसली सुरू आहे. आता हे त्याचा बॅकएंडचा जो सर्वर टेक्नॉलॉजी CWP म्हणून असतो सर्वर, तर तो आपण यूज केला आहे. आणि इथं खाली बघा कंटिन्युअस दिसतंय का हे सर्वर युसेज 100%च्या आसपास आहे कंटिन्यू. आता हे आहे कधीपासून आपण गेलो आहे अराऊंड एक 11:30-12 वाजता. आता बघा बरोबर असं 3 म्हणजे 1:30 वाजल्यापासून कंटिन्युअस सर्वर युसेज हाय गेलाय गेलाय तो कंटिन्यू आता हायच आहे. आता एक काय तर पाठीमागं झाले बॅकग्राऊंडला, तो आपल्याला इश्यू काढला पाहिजे. हे असं असतं काय ना काय तर असं कधी असं म्हणलं की थोडासा स्पेअर टाईम काढूया, मोकळा वेळ काढूया, काहीतरी पाठीमागं होत असते. आणि मोस्टली आपण ज्यावेळेला tour ला जातो त्यावेळेला तर मेजर असा काहीतरी इश्यू आलेला असतो बॅकएंडला. आणि मग ते tour च्या मध्येच काहीतरी कुठं तर थांबायचं, आपला लॅपटॉप ओपन करायचा आणि तो प्रॉब्लेम काढत बसायचा, असं कंटिन्यू आमचं सुरू असतं. तर चला आता हा प्रॉब्लेम आधी काढतो महत्त्वाचा आणि मग खाली जाऊन आपल्याला जेवायचं आहे.
चला तर मित्रांनो, मसुरा केलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो इथं. हो का, हो मसुरा आपला तयार आहे. आणि इकडे इंजिनियर साहेब आमचे काय करायला, अहो काय करायला सा?
काय करायचं?
स्पेशल स्पेशल फ्राय मसुरा या खायला मस्तपैकी डबल fry.
Double fry, double fry, triple fry.
हो का, त्याला ट्रिपल फ्राय म्हणायला पाहिजे, कारण मसुरा शिजल्यानंतर हा एक झाला फ्राय आणि हा एक ट्रिपल फ्राय चाललाय खरं तर.
हा एक झाला आणि ट्रिपल कसा काय झाला?
डबल आणि हा ट्रिपल आणि वेगळा <laughs>
आणि म्हणजे एक फ्राय, परत तू फोडणी टाकतेस तो दुसरा फ्राय आणि ट्रिपल फ्राय.
दुसरा फ्राय, ट्रिपल फ्राय बघा, ट्रिपल कळणार नाही.
असं सरळ सांगायला काय आमच्या संजनाला कळणार नाही कधी, होय ना?
ट्रिपल फ्राय झालेला होत आलेला आहे बघा मित्रांनो, लय भारी करते ते, होय ना? हो चला करा करा पटकन, भूक लागल्या. ए त्याचं काय,
काय नाही जरा ऐकाल.
चल बरं तिकडे बाहेर चल चल पळ.
मित्रांनो, मगाशी घरी आलो, ज्ञानूला सोडलं आणि फ्रेश वगैरे झालो. आणि फ्रेश होऊन झाल्यानंतर थोडं फार जे माझं काही काम होतं ते कॉलेजचं वगैरे करून घेतलं आणि थोडंफार यूट्यूबचं पण आपलं काम होतं ते करून घेतलंय. आणि जवळपास बघता बघता 8:30 झालेत, म्हणजे कंटिन्यू मग अचानक काम चालू होतं ते सगळं झालंय. आणि मम्मीचा फोन आलेला आहे की जेवायला ये, म्हणून आपण जायचं आहे बघा जेवायला. आणि पप्पांचं पण इथं मागं चाललेलं बघा, पप्पांना पण काहीतरी काम लागलं म्हणूनच बाहेर गेलेत. जाऊया तर जेवायला जाऊया. मसुरा केलाय मम्मीनं, एक नंबर. भुका तर लय लागल्यात, जाऊन जेऊया.
चला तर मित्रांनो, फायनली सगळं आवरलेलं आहे आणि वर आलेलो आहे. आणि इकडे बघा इंजिनियर साहेबांचं काम चाललंय आणि पतुला काय करायला बघा इकडे लॅपटॉपवर.
हा. आय.
हाय गुंड्या. इंजिनियर साहेब काय होते का नाही काम आज?
काय त्यांना सांगितले मगाशी की एरर आलाय काय, अजून निघालेलं नाही एरर.
हा
आयडेंटिफाय झालाय खरं, ते काढायसाठी खूप ठिकाणी चेंजेस करायला लागणार आहेत सर्व्हरला. खरं ठीक आहे, हे कायम असतं ना हो.
कायमच आहे पतुल्या.
येस,
<laughs> पप्पांचं कामाचा एंड कधी होत नाही, जरी झोपले तरी डोक्यात कामाचं प्रोसेस सुरू असते कायम, होय की नाही?
होय नाही?
इकडे पतुल्या सर इकडे. आणि ह्या आपल्याला काय आपण लय दाखवलेलं नाही कारण ही गॅदरिंगमध्ये लय बिझी आहे. इकडे छोटा ब्लॉगरला परत म्हणतील सगळी कुठं आहेत.
इकडे इकडे हातरून नाही टाकले,
हा हांतरून कुणी टाकले आज? एकच काम केले दिवसभरातनं.
आपण हातरून डाले, आपण हातरून डाले.
<laughs> चला चला तर मित्रांनो, कसा वाटला आमच्या तिघांचा मिळून आजचा ब्लॉग हे नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
अगं थांब की, त्यांना सांग की का केला आपण ब्लॉग.
सांग की काय हाय आज,
<laughs> बरं तुम्ही सांगा
काय काय सांगा, का केला ब्लॉग सांग बरं.
काय सांगा?
का ब्लॉग केला, म्हणजे आपल्या व्हिडिओ काय सांगा ना तुम्ही सांगा.
हो का? काय का बघितलं का मित्रांनो, बघितलं का, बघितलं का नेमकं कस काय परिस्थिती आहे ते, अशी सगळी अवस्था आहे.
गणले गणले
होय ना पतुल्या,
हो हो,
वय.
होय ना गुंड्या,
संभ्रमित अवस्था आहे मित्रांनो सध्या, असं होय ना.
का केला ब्लॉग सांग लवकर.
बाय.
बरं हिंट हिंट देऊया.
आज आपण डोयो माझ्या ही फ्लॅश नाही होते हा
हा, ते डोळ्याचा आणि बुद्धीचा काही
ती डोळ्यात
हा बरं थांबा सांगतो.
संबंध नाही.
आज आपण काय ब्लॉग शूट केला की तिघांचं एकत्रित आम्ही नाही
No no
no no,
त्यासाठी नाही.
no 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 no,
hint hint देऊया का?
हा
काय काय जण ह्यातली पुढच्या वर्षी व्लॉग बघत असणार आहेत.
हा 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 सकाळी ते ठरलेलं आता विसरलो. ह्या वर्षातला आपला हा शेवटचा ब्लॉग आहे, त्यामुळे आम्ही हा ब्लॉग आज शूट केलाय तिघांचा एकत्रित मिळून आणि ह्याला मध्ये मध्ये दाखवलं एवढंच.
शेवटचा ब्लॉग असा म्हणून केला.
हा चला.
तर हे कसं वर्ष तुम्हाला वाटलं? आमचं गिरनारची ट्रिप झाली, तिरुपतीची ट्रिप झाली, महत्वाची गिरनारची ट्रिप खूप छान झाली आपली. जसं तिरुपतीला आपल्याला ओळख मिळाली तशीच गिरनारच्या ट्रिपला ओळख मिळाली.
होय,
होय ना बता,
होय
चांगली नाही
हे गुजरातची ट्रिप ॲक्च्युली, कारण त्यातला
चांगली बाय.
हा.
गिरनारचा व्हिडिओ खूप चांगला गेला. फिरायचं दर महिन्याला फिरायचं मित्रांनो, खूप चांगल्या चांगल्या डेस्टिनेशनला तुम्ही ज्या सांगताय ते जायचं आहे. खरं रिव्हेन्यू नाही आहे, आपण आपल्या ह्या रहाटगाड्यात अडकलोय होय ना.
होय होय
आणि मग आपला हा इकडला बॅलन्स, इकडला रिव्हेन्यू, इकडला आपला संसाराचा खर्च आणि मग आपला जो काही व्लॉगिंगचा खर्च आहे तर ते मॅच होत नाही. म्हणजे तुम्हाला ब्लेम करत नाही ॲक्च्युली, कारण तुम्ही बघताय व्हिडिओ, ज्या अर्थी तुम्ही इथंपर्यंत आहे, हे माझं ऐकताय त्या अर्थी तुम्ही बघायला लागलाय.
येस.
खरं कब यूट्यूब का अल्गोरिदम हम पे मेहरबान होगा तब हम ॲक्च्युअल व्हायरल होणार आणि त्यावेळेला रेव्हेन्यू बऱ्यापैकी आपण मिळवू अशी अपेक्षा या 2025च्या शेवटच्या ब्लॉगला आपण सांगूया, मागूया, तुम्ही सुद्धा विश करा.
हो,
आणि 2025 मध्ये खूप जास्त फिरता आलं नाही खरं, 2026 हे आपल्याला दर महिन्याला फिरण्याची संधी देवो आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला खूप चांगले चांगले कंटेंट डिलिव्हर करण्याची संधी देवो.
हाडच मोडली मैं. मैं
तुम्हालाही खूप जास्त फिरायला मिळो. हो, ते तिथं काय मे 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 चालू.
मैं इथं हाडच मोडलंय.
पडलंय ते उलट.
हाड मोडलं का? ये इकडं चल, बोलायला छोटे का महत्वाचं हाड मोडलं हिचं. हा.
तर अशी आपण विश करू. फिरत राहा, हसत राहा, family बरोबर टाइम स्पेंड करत राहा, आपली the family tour enjoy करा ह्या नोटसह. आणि अगेन फिटनेसवर लक्ष द्या. 2025 काही तर पॉझिटिव्ह घेऊन गेलो आहे ना,
हा हा, हे लय खूप पॉझिटिव्ह झालंय.
हे बघा, हे बघा.
कारण खूप चांगलं आपण तब्येतीवर काम केलं शेवटच्या ह्या 6 महिन्यात.
तुझ्याकडे बघ.
तसं तुम्हीही स्वतःच्या तब्येतीवर काम करा. तब्येत ही सगळ्यात महत्त्वाची आहे. चांगली तब्येत असेल तर चांगल्या प्रकारे फिरू शकाल, होय ना संजना?
होय होय होय.
आणि हे आम्ही कुठे गिरनारला पायऱ्या चढताना आणि तिरुपतीला अलिपरीला पायऱ्या चढताना आम्ही रिअलाइज केलं आणि तिथं आम्ही पण केलं की बाबा तब्येत आपण चांगली करायची आहे.
हा हा, केलेलं आहे.
तर ते आपण वरनं माझ्यावर आलं फक्त, कारण संजनानं काय मध्येच कट केलं, 4-5 किलो कमी केलं.
हा, त्यात मी मध्येच कट झालंय. हा, प्रथमने सुद्धा चांगलं हे केलंय.
पतुल्या सुद्धा आमचा, आम्ही दोघं चांगला आता वर्कआउट सुरू आहे. ह्या नोटसह आपला आजचा इकडे फिरकी अशी आपला आजचा हा
मध्ये बाय करायचं
बाय.
2025चा शेवटचा व्हिडिओ एंड करूया. भेटूया 2026च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, sayonara,
bye bye, sign bye bye.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.